नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील सोमेश्वर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी वृषाली बबन गडदरे या मुलीने घरची आर्थिक परिस्थिती हलाखीची असताना कष्ट, जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर राज्य विक्री कर विभागामध्ये राज्यामध्ये प्रथम येण्याचा मान मिळाला आहे आणि तिची आज आपण मुलाखत घेणार आहोत. तर नमस्ते मॅडम, मला पहिल्यांदा सांगा, तुमचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कुठं झालं?
माझं प्राथमिक शिक्षण माझ्या गावी म्हणजेच गडदरवाडी इथं झालं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण शेजारच्याच गावी खंडोबाच्यावाडी येथे झालं, 5वी ते 10वी.
आणि त्यानंतर
त्यानंतर ना मग कॉलेज माझं काकडे कॉलेज सोमेश्वर नगरला झालं. 11वी 12वी सायन्सने झालं. त्यानंतर ना मग कोरोना आल्यामुळं मग मी BA ला ॲडमिशन घ्यायचं ठरवलं. मग माझं BA सुद्धा मुसा काकडे कॉलेजला झालं.
घरची आर्थिक परिस्थितीबद्दल काय सांगशाल?
घरी मी 5 वर्षाचे असतानाच माझे वडील वारले होते. माझ्यापेक्षा एक बहीण आणि भाऊ मोठा आहे. ते सुद्धा म्हणजे त्यावेळेस लहानच होते. मग तेव्हापासून आईने आणि आईसोबतच माझी मामा, मावशी, काका, आजी, आजोबा यांनी आईला आधार दिला. त्यांनी सर्व करून घेतलं म्हणजे.
बरं, घरामध्ये असं जास्त शिक्षित कुटुंबामध्ये कोणी आहे का?
नाही, आमच्या घरातील मला वाटते मी पहिलीच ME मुलगी आहे. माझ्या बहिणीची BSc झाली, पण अशी शैक्षणिक पार्श्वभूमी अशी काही नव्हती. पण घरात शिक्षणाची आवड होती, कारण आमच्या गावातील जे हायस्कूल आहे ना, ते काढण्यामागं माझ्या वडिलांची प्रेरणा होती, असं मी सगळ्यांच्या तोंडून ऐकलं आहे.
हे MPSC UPSC करायचं असं काय ठरवलं होतं का सुरुवातीपासूनच?
सुरुवातीपासून म्हणजे शाळेत असताना सरांच्या मॅडमच्या तोंडून मी ऐकलं होतं की बाबा MPSCतून आपल्याला म्हणजे चांगली पोस्ट मिळवता येते, इथं आपलं कष्ट हेच भांडवल असतं, म्हणजे वेगळा असा पैसा गुंतवावा लागत नाही, आपल्या बौद्धिक क्षमतेच्या जोरावर आपण एक समाजात चांगला मान मिळवू शकतो. तेव्हापासूनच मनात होतं की बाबा आपण MPSC करायची म्हणून.
याच्यामध्ये मग सुरुवातीला कुणी मार्गदर्शन केलं का की बाबा या ठिकाणी जा किंवा ह्या परीक्षेसाठी अभ्यास कर, असं काय सांगितलं?
हा, सुरुवातीपासून म्हणजे माझा निर्णय ठाम होता, त्यामुळे शाळेतून मला कायम सपोर्ट होता या गोष्टीसाठी. त्यानंतर ना माझा चुलत भाऊ युवराज गडदरे, तो आता पोलीस उपनिरीक्षक या पदावर आहे. त्याने मला म्हणजे कायम ह्यासाठी सपोर्ट पण केला आणि एक योग्य दिशा देण्याचं काम युवराजने मला पहिल्यापासून केलं.
मग ह्या अभ्यासिकेमध्ये किंवा कुठं याच्यासाठी ॲडमिशन वगैरे घेतलं होतं का?
हा, अभ्यासिकेत मी कॉलेजच्या सेकंड इयरला असताना सुरुवातीला 1-2 महिने कॉलेजची लायब्ररी केली, पण तिथं काय माझं टायमिंग हे जुळत नव्हतं, कारण कॉलेजला सुट्टी असली की मग लायब्ररी बंद असायची. मग सेकंड इयरला असतानाच मी 2022 मध्ये कृष्णालय अभ्यासिका जॉईन केली. त्यावेळेस मला इथं आल्यावर समजले की म्हणजे ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसते, ज्यांना वडील हे नसतात ना, इथं म्हणजे मोफत त्यांचं सीट त्यांना अवेलेबल करून देत होते. मग त्या योजने थ्रूच रवीना मॅडमनी माझं ॲडमिशन केलं आणि लायब्ररी जशी जॉईन केली तशी मी 1 रुपया न भरता आज अधिकारी या पदावर पोहोचले.
बरं, या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला, कशा पद्धतीने अभ्यास केला, काय मेहनत घ्यावी लागली?
अभ्यास करताना मी असं म्हणजे ठरवलंच नव्हतं की माझं कॉम्पिटिशन सर्व महाराष्ट्राशी आहे. मी स्वतःला कसं सिद्ध करायचं, स्वतः कशी इम्प्रूव्हमेंट करायची याकडेच लक्ष दिलं. रोज टेस्ट सोडवणे, परत त्या टेस्ट सोडून झालं की मार्क्स कसे येतात, कुठं जातात, त्यावर म्हणजे स्वतःच निरीक्षण स्वतःच केलं. परत म्हणजे टेस्ट सोडवताना कुठं कमी हे पडलं, काय डाऊट असलं तर युवराजला फोन हे करायचे, मग तो सांगायचा की तुझे हे हे चुका होत्या, तू ह्या दुरुस्त केल्या पाहिजे. मग त्यातूनच मग मी माझ्या चुका दुरुस्त केल्या आणि चांगलं यश मिळवू शकले.
बरं, या यशामागे किंवा यशामध्ये कोणाचा वाटा आहे, काय काही सांगशील?
यशामध्ये वाटा म्हणलं तर सांगायचं झालं तर म्हणजे सर्वांनाच आई आणि भाऊ दिसतोच, कारण की वडील गेल्यापासून त्यांनी सांभाळलं ना. पण आई आणि भावाच्या मागं मी, माझा मामा, मामी, आजी, आजोबा आणि काका, मावशी, कौटुंबिक म्हणलं तर यांना श्रेय देते. तसंच माझा चुलत भाऊ धनुदादा, म्हणजे मोठ्या चुलत्याचा मुलगा, त्यांनी पण कायम म्हणजे असं सख्या भावासारखा सपोर्ट केला, कधी कोणत्या गोष्टीची कमी पडून दिली नाही. आणि एक योग्य दिशा देण्याचं ज्यांनी काम केलं त्या युवराजला पण मी हे यशाचे योगदान देते. तसेच शाळेत असताना म्हणजे 5वी ते 10वी जे शिक्षक मला लाभले, मुळात माझा MPSCचा पाया तिथंच घातला गेला, कारण का शाळेत असताना वेगवेगळ्या उपक्रमामध्ये मी सहभागी व्हायचे, कायम पहिला नंबर असायचा. मग एक स्टेज डेअरिंग असतं ना, ते मला तिथूनच भेटलं. त्यानंतर मग अभ्यासिका जॉईन केल्यावर इथं पण मला रवीना मॅडमनी कायम म्हणजे एका मोठ्या बहिणीसारखा सपोर्ट केला. कायम सांगायचं की बाबा तू हार मानू नको, तू करत राहा, होशील. म्हणजे एक आत्मविश्वास देण्याचं काम रवीना मॅडमनी दिलं.
साधारण कशा पद्धतीने अभ्यास केला किंवा किती वेळ अभ्यास केला ह्याच्याबद्दल काय सांगता येईल?
एक गोष्ट सांगायची म्हणजे तर तुम्ही किती वेळा अभ्यास करताय त्यापेक्षा तुम्ही कसा अभ्यास करताय ह्याला जास्त महत्त्व मला वाटतं. पण मी इथं पूर्वपरीक्षेचा अभ्यास मी घरूनच केलता. घरून म्हणल्यावर माझ्या गावाला जायची यायची अशी बसची सोय नाही, 5-6 किलोमीटर आत चालत जावं लागतं. पूर्वपरीक्षेचा अभ्यास मी घरूनच केलता, त्यात जास्त टायमिंग जायचा, त्यामुळे मग मी मुख्य परीक्षेचा अभ्यास सोमेश्वरला रूमवर राहून केला. सोमेश्वरला रूमवर राहत असताना एक माझं म्हणजे दिवसाचं शेड्यूल ठरलेलं असायचं की बाबा 6च्या आत लायब्ररी तिथं आलंच पाहिजे, म्हणजे स्वतःचा नियम मी स्वतःच बनवलं होतं. 6 वाजता लायब्ररीत यायचे, 6 ते 8 पर्यंत अभ्यास करायचे, 8 वाजता एक चहाचा 5-10 मिनिटाचा ब्रेक घ्यायचे. त्यानंतर सकाळचा डबा माझा घरूनच यायचा, दुधाच्या गाडीत यायचा. मग ते 11 वाजता डबा आला की डबा घ्यायचा, खायचा, एक अर्धा पाऊण तास त्यात जायचा. तिथून परत मग 4 वाजेपर्यंत अभ्यासाचं शेड्यूल असायचं. आणि 4 वाजता परत चहा पाणी काय असेल ते घ्यायचं, मग परत 9 वाजेपर्यंत रात्रीचा अभ्यास करायचे.
बरं, आता राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलास, मग याच्यासाठी कुठली पुस्तकं रेफर केली, काय बाकीच्यांना काय मार्गदर्शन करशील?
मी यासाठी लिमिटेडच पुस्तकं रेफर केली, पण त्यालाच रिव्हिजन जास्त दिलती. पुस्तकांचं सांगायचं झालं तर मार्केटमध्ये ती पुस्तकं सहज आपल्याला उपलब्ध होत आहेत.
पॉलिटीसाठी मी रंजन कोळंबे आणि लक्ष्मीकांत हे दोन्ही पण रेफर केलते. त्यानंतर ना सायन्ससाठी मी बसके सर आणि लुसेंट प्रकाशनचं पुस्तक रेफर केलं होतं. हिस्ट्रीसाठी मी समाधान महाजन सरांचं पुस्तक रेफर केलं होतं आणि त्यानंतर जॉग्राफीसाठी दीपस्तंभ प्रकाशनचे पुस्तक मी रेफर केलं होतं. करंटसाठी मी मग मासिकं वाचायची एक महिन्यातून एकदा.
आता सेल टॅक्स ऑफिसरचं हे पद तर निघालंच, आता पुढं काय असं वेगळं पण अजून परीक्षा देऊन काय मिळवायचे का?
हा, म्हणजे पुढं हे तर मिळालंच आहे, पण अजून पुढं म्हणजे आता माझं वय कमी आहे, त्यामुळं मी अजून प्रयत्न चालू ठेवणार की एवढ्यावर समाधान नाही मानणार, जेवढं म्हणजे घेता येईल तेवढं घ्यायचा प्रयत्न करेन.
बरं. आता जे मुलं अभ्यासिकेमध्ये इतरत्र अभ्यास करत असतात, MPSC UPSC परीक्षेसाठी चांगल्या मार्काने पास होण्यासाठी अभ्यास करत असतात, त्यांना काय मार्गदर्शन करशील? हे कशा पद्धतीने अभ्यास करावा, त्यांनी काय करावं काय करू नये याच्याबद्दल थोडक्यात काय सांगता येईल?
एक पहिली गोष्ट मला सांगणं हे आहे की तुम्हाला म्हणजे असं एक मिथच तयार केलंय की तुम्ही MPSC करायचं असेल तर पुणे गाठलं पाहिजे, तर हे सरासर चुकीचं आहे. कारण की आता कोरोनापासून खेडेगावात सुद्धा चांगल्या चांगल्या अभ्यासिका तयार झालेल्या आहेत. मी सुरुवात इथूनच केली, माझा शेवट सुद्धा अभ्यासाचा इथंच झाला. त्यामुळे तुम्ही पुणे न गाठता असं आपल्या आजूबाजूच्या गावात चौकशी करा, कुठं आपल्याला आहे का सोय, कारण इथं आपल्याला घरचं खाऊन तुम्ही अभ्यास करू शकता. बाहेर जाऊन तुम्ही राहणार तिथं तुम्हाला डिस्ट्रॅक्शन वाढणार, परत नंतर खाण्यापिण्याचे प्रॉब्लेम, आजारी पडणे, म्हणजे अभ्यास कमी आणि बाकीच्या गोष्टी जास्त वेळ जाणार. तसं तुम्ही इथं राहून अभ्यास केला तर घरची परिस्थितीची जाणीव सुद्धा राहील तुम्हाला आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला सहज उपलब्ध होत्या. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही शहर न गाठता आजूबाजूच्या परिसरात चौकशी करून तिथं अभ्यास केला पाहिजे.
धन्यवाद. तर या होत्या वृषाली मॅडम, राज्यामध्ये प्रथम क्रमांकाने पास झाल्यात. त्यांनी खूप जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावरती हे पद कमवलेलं आहे. धन्यवाद.